आता इकडं लक्ष द्या. 1 ते 50पर्यंतच्या सर्व संख्याची बेरीज सांगितली. या प्रश्नामध्ये काय करायचं? शेवटचा अंक जो आहे 50, त्याला इथं लिहा 50 गुणुले समोरील संख्या काय आहे? 51 भागिले 2, एवढं करायचं आपल्याला. मग आता लक्षात घ्या, 2 न जर काटलं तर इथं येणार 25 आणि 25 एक 25, आचाले 2 आणि 25 पाचा 125, 125 हे 2, 127. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे 1275.